ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मेहतर रूखी वाल्मिकी समाजाकडून पंचगंगा स्मशानभूमीस 4000 शेणी दान. राष्ट्रीय अध्यक्ष मुकेश सारवान यांनी केले पदाधिकाऱ्यांचं कौतुक. मेहतर रूखी वाल्मिकी उपेक्षित दलित सामाजिक परिषदेच्या वतीनं पारंपरिक होळीचा सन्मान करून कोल्हापूर येथील पंचगंगा स्मशानभूमीत 4000 शेणी दान करण्यात आल्या.
होळीसाठी शेणीचा होणारा अनावश्यक वापर टाळून समाजाकरिता आपलेही काही कर्तव्य आहे याची जाणीव ठेवत सामाजिक बांधिलकीतून पंचगंगा स्मशानभूमीस 4000 शेणी दान केल्या. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मुकेश सारवान यांनी पदाधिकाऱ्यांच्या या उपक्रमाचं दूरध्वनीवरून कौतुक केलं. नागरिकांच्या दुःखात सहभागी होत अंत्यसंस्कार सुरळीत पार पडण्यासाठी कष्ट व जबाबदारी घेणारे कर्मचारी चेतन समुद्रे, बाबासाहेब भोसले, प्रणील कांबळे यांचाही फेटा बांधून व पुष्पगुच्छ देऊन सत्कार यावेळी करण्यात आला आणि त्यांच्याकडे शेणी सुपूर्द केल्या. यावेळी संघटनेचे राज्याध्यक्ष सुरेश तामोत, जयेश कदम, आस्किन आजरेकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. यावेळी राज्य सचिव गौरव वालेकर, जिल्हा अध्यक्ष श्रीधर पंडित, सचिन पंडित, शहर अध्यक्ष नितीन कचोटे, सांगली जिल्हा अध्यक्ष रमेश लाड यांच्यासह विनायक पंडित, अशोक पंडित, रणजित लाड, रमेश लाड, मोहन सातारकर, बाळासाहेब लाड, दीपक कागलकर, विशाल पंडित, दिनेश पंडित, संदीप पंडित, महेश पंडित, माणिक पंडित, प्रकाश लाड, शेखर पंडित, रमेश पंडित आणि संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, कोल्हापूर.